लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. नमस्कार लाडक्या बहिणींनो, शेतकरी मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना मिळणार आता दुप्पट पैसे मिळणार. नवीन वर्षात म्हणजे 1 जानेवारी 2025पासून 4 नवे नियम लागू करण्यात आले आहे. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे आणि ज्यांना आतापर्यंत पैसे आले असतील तर या लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. 2024मधील सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण की 1 जानेवारीपासून लाडक्या बहिणीसाठी 4 नवे नियम लागू करण्यात आले आहे आणि या 4 नियमामुळे लाडक्या बहिणींना डबल पैसे मिळणार आहे. ज्या महिला या 4 नियमापैकी एकही नियमामध्ये बसले की तुम्हाला डबल पैसे मिळणार आहे. आता महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र सरकारने सर्वात मोठा निर्णय घेतला आणि लाडक्या बहिणीसाठी 4 नवे नियम लागू केले आणि हे 4 नियम एकदम फर्स्ट क्लास आहे. सर्वात प्रथम जो नियम असणार आहे, ज्या नियमामध्ये तुम्हाला पैसे वाढवून मिळणार. दुसरा नियमाच्या अंतर्गत ज्यांनी फॉर्म भरले नव्हते त्यांच्यासाठी फॉर्म ओपन करण्यात आले, ते आता फॉर्म भरू शकता. तिसऱ्या नियमामध्ये आता लाडक्या बहिणींना वाट पाहावी लागणार नाही. चौथा नियम एकदम फर्स्ट क्लास आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये भेटणार आहे. चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. लाडक्या बहिणींचे पैसे जवळजवळ 80% महिलांच्या खात्यात जमा झाले आहे. आता राहिलेल्या 20% महिलांच्या खात्यात 31 डिसेंबरच्या आत पैसे त्यांच्या खात्यात टाकले जाणार आहे. गुड न्यूज म्हणजे मकर संक्रांतीसाठीचे 3000 तुम्हाला मिळणार आहे. कशा पद्धतीने मिळेल या नियमाची अंमलबजावणी सध्या सुरू आहे. आता लाडक्या बहिणींना इथून पुढे हप्त्याची वाट पाहावी लागणार नाही. पूर्वी महिन्याच्या लास्टमध्ये पैसे येत होते, आता इथून पुढे तुम्हाला महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे जानेवारीच्या 1 तारखेला, 2 तारखेला, 3 तारखेला म्हणजेच महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सर्व पैसे बँक अकाउंटमध्ये टाकल्या जातील आणि हे पैसे तुम्हाला 2100 रुपयाप्रमाणे मिळणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होतील, तुम्हाला वाट पाहावी लागणार नाही. हा आहे पहिला नियम. लाडक्या बहिणींनो, अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या. दुसरा नियम असा आहे की भरपूर महिलांना अजून गॅसचे पैसे आले नाही.
काहींना आले, काहींना आले नाही. हे सर्व पैसे मकर संक्रांतीच्या आसपासमध्येच भेटणार आहे. दुसरा नियम म्हणजे लाडक्या बहिणींना पिठाची गिरणी म्हणजे दळणाची चक्की देण्याचा निर्णय झालेला आहे. केंद्र शासनाने या निर्णयाला मंजुरी दिली आहे. तुम्ही पिठाची चक्कीसाठी फॉर्म भरला का नाही भरला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजच्या घडीला फॉर्म भरणे खूप सोपे झाले आहे. तुम्ही घरी बसल्या आपल्या मोबाईलमध्येच फॉर्म भरू शकता किंवा जिथे मोबाईलचं दुकान असेल तिथे त्याला सांगू शकता की माझा पिठाच्या गिरणीचा फॉर्म भरणं आहे किंवा भांड्याचा संच मिळवण्यासाठी मला फॉर्म भरायचा आहे. तुम्ही त्याला सविस्तर कागदपत्र द्यायचे आणि फॉर्म भरून घ्यायचा. जर तुम्हाला येत नसेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला मोबाईलवरती कसा फॉर्म भरावा लागेल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. चौथा निर्णय, चौथा नियम आहे अन्नपूर्णा योजनेबाबत. अन्नपूर्णा योजनेसंदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे की अन्नपूर्णा योजनेसाठी 514 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आता हे जे 2500 रुपये हे तुमच्या हप्त्याव्यतिरिक्त आहेत, म्हणजे तुम्हाला जो हप्ता येतोय 1,500-1,500 रुपये प्रति महिना, आतापर्यंत किती जमा झाले कमेंट करा. पण आतापर्यंत 9,000 रुपये येणं अपेक्षित होतं, त्यातले कमी आले असतील तर तुमच्यासाठी 1 तारखेपासून पोर्टल ओपन होईल. हे तिसऱ्या नियमात आहे. पण चौथा नियम हा वेगळा आहे. गॅस सिलेंडरसाठीचा यांच्या अंतर्गत तुम्हाला 2500 रुपये हे मिळेल. हे कसे मिळणार आहे लक्षपूर्वक ऐका. यासाठी एक छोटंसं काम करून घ्या 2 दिवसाच्या आत, कारण की 1 जानेवारीला ह्यांचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आता काय आहे की बघा की तुमचं गॅस सिलेंडर हे महिलांच्या नावे हस्तांतरण करून घ्या. पुरुषांच्या नावे गॅस सिलेंडर असेल तर ते लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या नावे हस्तांतरण करून घ्या. तुम्ही HP Indian, oil Indian, त्याचबरोबर भारत गॅस, कुठला गॅस वापरता त्या गॅस कंपनीमध्ये डीलरकडे जा. डीलरकडे जाऊन ते गॅस हस्तांतरण करून घ्या. थोडेफार ते त्याचे काही चार्जेस असतील ते देऊन टाका, पण हे काम तातडीने करून घ्या. 1 ते 2 दिवसात, 3 दिवसात करून घ्या, कारण की यांचे पैसे तुम्हाला एका गॅस सिलेंडरचे पैसे लगेच जमा होतील. एका वर्षात 3 गॅस सिलेंडरचे पैसे म्हणजेच 830, 830, 830 असे टोटल जर आपण मारले तर ती 2500च्याही पुढे जाते. आता गॅस सिलेंडरचा काय रेट आहे त्यानुसार हे पैसे तुमच्या खात्यात आपोआप जमा होतील. यासाठी कुठलाही चार्ज करण्याची देण्याची गरज नाही. तर हा एक प्रकारचा बोनस 25,000 रुपये महिलांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि कदाचित आता सूत्राकडून असंही समजतं आहे की 25,000 ते आता 3,000 होण्याची देखील शक्यता आहे. तर 2.5 ते 3 देखील त्या ठिकाणी मिळतील तुम्हाला कदाचित 4 सिलेंडरचे पैसे. त्यामुळे म्हणजे उज्ज्वला योजना अंतर्गत गॅस असेल तर तुम्हाला अजूनही त्या ठिकाणी याचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. आता पुढचा हा जो काही नियम आहे, ही नियम नसून एक गोड न्यूज आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. संक्रांत गिफ्ट मिळणार, नवीन वर्षाचं गिफ्ट त्या ठिकाणी मिळणार आहे. भरपूर न्यूज चॅनलवर असेल किंवा भरपूर मेन स्ट्रीम मीडियामध्ये याची चर्चा होताना आपल्याला दिसत आहे. संक्रांतीचं गिफ्ट आता पहा, संक्रांतीचं गिफ्ट जे होतं तर ते पूर्वी त्या ठिकाणी शासनाकडून किंवा इतर माध्यमाकडून अशी माहिती आली होती की डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार होता. आता पहा, डिसेंबरचा हप्ता ज्यांना अजूनही मिळाला नाही, ज्यांना मागचे पैसे मिळाले नाही, तर लक्षात घ्या, त्यांना गिफ्ट कसं मिळणार?
गिफ्ट कशा पद्धतीने मिळेल? ज्यांना डिसेंबरचा हप्ता आला नाही, जानेवारीचा त्या ठिकाणी त्यांना
एक तारखेच्या आसपास त्यांना जवळपास 3000 रुपये खात्यात जमा होतील. सोबत गॅसचे जवळपास 830 रुपये, म्हणजे जवळपास 3000 अधिक 830 तर असे जवळपास 3800, तर राऊंड फिगर आपण जर म्हटलं तर 3 ते 4 हजारच्या आसपास हे गिफ्ट काही महिलांना त्या ठिकाणी मिळू शकतं. पण त्यांना आधीचे जर हप्ते आले असेल तर त्यांना म्हणजे टोटल 9000 रुपये आतापर्यंत जमा झाले असतील, तर त्यांना फक्त 1500 रुपये किंवा 2100 रुपये जमा होतील, कारण हाच निर्णय झालेला आहे. अशा पद्धतीचं हे गिफ्टच त्या ठिकाणी असू शकतं. कदाचित अजून काही गिफ्टविषयी ऑफिशियली तसं काही सांगण्यात आलेलं नाही. काही माहिती असल्यास ह्या गिफ्टविषयी तुम्हाला जरूर सांगणार आहे मी. अशाच गोड बातमीसाठी, नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, वंदे मातरम.